महात्मा आपल्या मंदिराकरता देणगी मागण्याकरता तो आपल्या एका राजाकडे जातो. भर सभा भरलेली असते. त्या भर सभेमध्ये तो साधू त्या राजाला म्हणतो की आम्हाला आमचं मंदिर बांधण्याकरता देणगी हवी आहे. तेव्हा तो महाराज तो राजा म्हणतो की मी तुला देणगी देण्याकरता तयार आहे, परंतु तू पहिल्या माझ्या 7 प्रश्नांची उत्तर द्यायची. असं तो राजा खूप हुशार असतो, तसाच तो अध्यात्मवादीही असतो. तो त्या ह्या साधूची परीक्षा घेत असतो. मग तो हा राजा आहे तो त्या साधूला म्हणतो की मी तुला 7 प्रश्न विचारीन, त्या प्रश्नांचे तू उत्तर द्यायची. मला साधू हाही खूपच हुशार असतो. हा 12 गावचे नाही तर हा 1200 गावचे पाणी प्यायलेला असतो, म्हणजे मला हा खूप हुशार असतो. मग हा साधू म्हणतो की तुम्ही याला कोणते प्रश्न विचारायचे ते विचारा, म्हणजे तो उत्तर देईल. तेव्हा महाराज हा राजा त्या साधूला प्रश्न विचारतो. पहिला प्रश्न, देव कुठे आहे? काय? देव कुठे आहे? दुसरा प्रश्न, देव काय पाहतो? तिसरा प्रश्न, देव काय करतो? चौथा प्रश्न, देव केव्हा असतो? पाचवा प्रश्न, देव केव्हा रडतो? सहावा प्रश्न, देव काय देतो? आणि सातवा प्रश्न, देव काय खातो? असे महाराज राजा तो साधूला 7 प्रश्न विचारतो. तर साधू त्या राजाला उत्तर देतो. पहिला प्रश्न, देव कुठे आहे? भर सभा भरलेली असते. त्या सभेमध्ये तो साधू त्या राजाला एक टोप भरून दूध सांगतो. काय? एक टोप भरून दूध आणा सांगतो. तर नंतर तो राजा तो टोप भरून दूध आणतो. दूध आणल्यावर तो राजा तो साधू त्या राजाला विचारतो की ह्या दुधाच्या टोपामध्ये तुम्हाला तूप कुठे दिसत आहे? काय? तूप, तूप कुठे दिसत आहे? तर तो राजा म्हणतो ह्या दुधामध्ये तूप आज सर्वीकडे आहे. जेव्हा आपण त्याला घोळून घोळून घेऊ, तर पहिले दही करू, नंतर लोणी करू, त्या लोणीपासून आपल्याला तूप भेटते, हे नंतर तो आपल्याला तूप भेटल. तेव्हा साधू म्हणतो देव सुद्धा आहे, असंच आहे. आपण देवाच्या अंतःकरणाने भक्ती केली तर आपण पूर्ण अंतःकरणाने श्रद्धेने भक्ती केली तरच आपल्याला देव दिसतो. हिरी देव आपल्याला भेटत नाही. फक्त वरच्यावर भक्ती केली, नामस्मरण केलं वरच्यावर, तर आपल्याला देव भेटत नाही. आणि महाराज आपल्याला त्या तुपासारखं व्हायला लागतं, तर आपल्या भगवंताची अंतःकरणाने भक्ती करावी लागते, मगच आपल्याला देव भेटतो. विठ्ठल जलीस्थली भरला, तेथा कोठे ठाव नाही उरला, आजी म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. असा आता माझा पहिला प्रश्न झाला. आता दुसरा प्रश्न, देव काय पाहतो? आता मला हा साधू त्या राजाला एक दिवा आणा सांगतो. तो साधू त्या राजाला एक दिवा सांगतो आणि माझा राजा एक दिवा आणतो. हा साधू त्या राजाला विचारतो की हा दिवा आहे, हा दिवा पाहतोय कोठे? हा दिवा जो आहे हा दिवा पाहतोय कोठे? तेव्हा तो राजा म्हणतो हा दिवा हा सर्वीकडे पाहतोय, हा दिव्याचा प्रकाश सर्वीकडे आहे. तेव्हा तो साधू म्हणतो देव सुद्धा असा आहे, देवही सर्वीकडे पाहतोय, देवाचा प्रकाशही हा सर्वांकडे आहे. महाराज असं कोणी समजू नका की मी हे कृत्य करतोय आणि मला कोण बघत नाही, तर देव हा सर्वांना बघत असतो.
तुम्हाला हा दुसरा प्रश्न झाला. आता तिसरा प्रश्न, देव काय करतो? परंतु देव हा भक्तांचे रक्षण करतो आणि दुष्टांचे निर्दालन करतो. भक्ता राखे पायापाशी, दुर्जनांसी संहारी. मग काय महाराज साधू त्या राजाला म्हणतो, तुम्ही मला प्रश्न विचारताना मग तुम्ही खाली या, मी तुमच्या गादीवर बसेन. तुम्ही खाली या, मी तुमच्या गादीवर बसेन. नंतर महाराज राजा त्या वेळेपुरता तसा करतो, तो खाली येतो, महाराज त्या साधूला वर बसवतो. नंतर साधू म्हणतो की तुम्ही आता असं केलं की मी वर आलो, तुम्ही खाली बसलात, तसं देव सुद्धा असं करतो. काय तर राजाचा रंक करतो आणि रंकाचा राव करतो. तुका म्हणे आले समर्थाच्या मना, तरी होय राणा रंक त्याचा. असे मला तीन प्रश्न झाले. तर चौथा प्रश्न तुम्हाला तो साधू उत्तर देतो. तुम्हाला चौथा प्रश्न, देव हसतो केव्हा? तुम्हाला हा जीव जेव्हा जननीच्या उदरामध्ये असतो, म्हणजेच आपल्या आईच्या गर्भामध्ये असतो, आपल्या आईच्या पोटामध्ये असतो, तेव्हा तो देवाला कळकळी विनंती करत असतो की हे देवा, हे परमेश्वरा, तू मला या संकटातून पार पाड, मी तुझाच अंश आहे. तो महाराज सोहम म्हणतो, तू आणि मी एकच आहे. नंतर जेव्हा हा जीव जेव्हा आपल्या जननीच्या उदरातून बाहेर येतो, म्हणजे आपल्या आईच्या पोटातून गर्भातून बाहेर येतो, तेव्हा तो देवाला म्हणतो, कोहम, मी असं कोण थोडी ना म्हटलो आहे. असं तेव्हा देव हसतो. एक तो हा देव हा त्याच्या पाठी मला अहम लावून देतो. एक तो जीव
हा दुःख प्राप्त करत असतो. असं महाराज हा चार प्रश्न विचारले. आता पाचवा प्रश्न महाराज, देव रडतो तेव्हा केव्हा? देव रडतो केव्हा? तर महाराज साधू त्याला उत्तर देतो की देव हा भक्ताची दीनदशा पाहून रडतो. देव हा भक्ताची दीनदशा पाहून रडतो. जेव्हा सुदामदेव श्रीकृष्णांना भेटण्याकरता जेव्हा द्वारकेला आले, द्वारकेला आल्यावर त्यांनी तिथे द्वारपाल असणारे जय विजय आणि त्यांना अडवलं. ते दोन द्वारपाल होते, जय आणि विजय, ते त्यांचे दोन द्वारपाल होते. त्या द्वारपालाने त्यांना अडवलं आणि त्यांना म्हणू लागले की तुम्ही कोण आहात, तुम्हाला कोण पाहिजे आहे? तेव्हा ते सुदामा त्यांना म्हणू लागले, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है. अरे द्वारपालो कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है. भटकते भटकते न जाने कहाँ से, कि दर पे सुदामा गरीब आ गया है. ना सिर पे पगड़ी ना तन पजामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. बस एक मोहन से जा कर के कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है. असं म्हटल्यावर महाराज ते द्वारपाल ते श्रीकृष्णांना सांगण्याकरता जातात. जसं ते द्वारपाल ते सुदामा सांगितलेलं वर्णन करतात, तसं महाराज श्रीकृष्ण हा धावत पळत महाराज त्यांना भेटण्याकरता येतो. जेव्हा महाराज श्रीकृष्ण हे सुदामांना पाहतात तर महाराज त्यांचे सुदामांचे शरीर कृश झालेले महाराज, अंगात फाटले कपडे, पायात चप्पल नाही, तेव्हा महाराज देव रडतात. महाराज तेव्हा नंतर त्यानंतर त्या श्रीकृष्णांच्या राणा त्यांना त्यांचे पाय धुण्यासाठी आणि त्यांच्या पाणी आणण्याकरता जातात. पण महाराज हे श्रीकृष्ण त्यांचे पाय हे त्यांच्या अश्रूने धुवून टाकतात. एक भक्त म्हणतो, देखो सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणामय रोये, पाणी परात को हाथ न छुयो, नयन के जल से पग धोये. महाराज देव तेव्हा रडतो. आता महाराज 5 प्रश्न आले, आता 6वा प्रश्न, देव काय देतो? महाराज देव हा आपल्या सर्वच देतो ना. देव महाराज शक्ती देतो, प्रेम देतो, इच्छा देतो, आणि सर्व देवाचेच आहे. महाराज देवे दिला देह भजन गोमटा, तोया झाला बाधा फाटिकेचा. महाराज देव हा आपल्या सर्वच देतो. महाराज मला सांगा, हा शरीर हा आपला आहे का? आपण या सोबत घेऊन जातो. पण हा सर्व हा जो देह आहे, हा सर्व देह हा देवाचा आहे. देवच महाराज, कारण हा सर्व हा जो आपला देह आहे, सर्व गोष्टी आहेत, आम्हाला हा फक्त हा आपला देवच देतो, कारण हा सर्व हे देवाचेच आहे. आता मला तो 7वा प्रश्न, देव काय खातो? तुम्हाला देव काय खातो? तर महाराज देव हा सर्वोत्तम भक्ताचे दोष खातो व त्याला या जन्ममरणरूपी संसारातून महाराज तो मुक्त करून टाकतो. महाराज जन्ममरणरूपी संसारातून मुक्त करून टाकतो. महाराज दे आपल्या भक्तांनी त्यांना वाहिलेलं पत्र, पुष्प, फल आणि पाणी तो महाराज ग्रहण करतो. असं महाराज देव हे सर्व गोष्टी खातो. असे महाराज या सातही प्रश्नांची उत्तर देऊन तो राजा खूप खुश होतो, त्याला देणगी देतो.